नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक लघुकथा पाहणार आहोत. या कथेच्या माध्यमातून आपण स्वतःमध्ये बदल करायला हवा, तर तो कसा हे कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत. एकदा एक आजोबा त्यांच्या सोसायटीच्या प्ले एरियामध्ये उदास बसलेले होते. नेहमीप्रमाणे मुले खेळत होती. आजोबा नेहमी त्या मुलांशी चेंडू खेळत असत. कधीमधी त्यांना गोष्टीसुद्धा सांगत असत. आज मात्र आजोबा शून्यात नजर लावून उदास बसले होते. म्हातारे आजोबा उदास बसलेले पाहून मुलांनी विचारले, आजोबा आजोबा, काय झालं? आज इतके उदास का आहात? कसला विचार करताय? काही नाही बाळांनो, मी जरा माझ्या आयुष्याबद्दल विचार करतोय, आजोबा म्हणाले. आजोबा, आम्हाला तुमच्याबद्दल सांगा ना प्लीज, मुलांनी आग्रह धरला. आजोबांनी थोडा वेळ विचार केला आणि मग ते म्हणाले, मी लहान होतो तेव्हा माझ्यावर कोणतीच जबाबदारी नव्हती. माझ्या कल्पनेला मर्यादा नव्हती. तेव्हा मी संपूर्ण जग सुधरवून टाकण्याचा विचार करायचो. मग पुढे मी थोडासा मोठा झालो. माझी बुद्धी थोडी वाढली. मग मला वाटायला लागलं की जग बदलणं हे खूप अवघड काम आहे. म्हणून मी माझं टार्गेट थोडं कमी केलं. जग नाही तर मी किमान माझ्या देशाला तरी सुधरवून टाकू शकतो असं वाटलं. नंतर मग अजून काही वर्षे लोटल्यावर मी तिशीचा झालो. तेव्हा मला वाटलं देश सुधरवणे ही काही क्षुल्लक गोष्ट नाही. प्रत्येकजण हे करू शकत नाही. मला माझं कुटुंब आणि जवळची माणसं यांना सुधरवू दे. पण खरं सांगू, मला तेही करता आले नाही. आणि आता माझं वय झालंय. मी काही वर्ष नाही तर काही दिवसांसाठीच या जगात राहणार आहे. तेव्हा मला जाणवतंय की जर मी स्वतःला सुधरवण्याचा विचार केला असता तर मी नक्कीच ते काम करू शकलो असतो आणि कदाचित मला सुधारलेले पाहून माझे कुटुंब देखील बदलले असते आणि कुणास ठाऊक, त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन हा देशही थोडा सुधारला असता आणि मग कदाचित मी हे जग सुधरवू शकलो असतो.
हे सांगताना आजोबांचे डोळे पाणावले होते आणि ते हळूच म्हणाले, सुधारण्यापूर्वी स्वतःमध्ये बदल घडवून बाकी सर्व आपोआप बदलेल. जग बदलण्याची ताकद आपल्या सर्वांमध्ये आहे, पण त्याची सुरुवात स्वतःपासून होते. इतर काहीही बदलण्याआधी आपण स्वतः बदलायला हवे. आपल्याला स्वतःला तयार करावे लागेल. आपल्यातील कौशल्य बळकट करावी लागतील. आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवावा लागेल. आपल्याला पक्का निर्धार करावा लागेल आणि तरच आपण प्रत्येक गोष्टीत सक्षम होऊ शकू, यशस्वी होऊ शकू आणि आपल्याला हवा असलेला बदल खरोखरच घडवून आणू शकू. तर मित्रांनो, ही एक छोटीशी laghukatha. यातून तात्पर्य असे की बदलायचे असेल तर त्याची सुरुवात आपल्या स्वतःपासून करायला हवी. तुम्हाला कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.